बकऱ्यांच्या कळपावर अज्ञात प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात 12 कोकरांचा मृत्यू झालाय, तर 7पेक्षा अधिक कोकरं गंभीर जखमी झाली असून 4 गायब आहेत. या घटनेत कागल इथल्या तिघा मेंढपाळांचं 2 लाख रुपयांचं नुकसान झालंय. कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथं शुक्रवारी मध्यरात्री ही घटना घडली. दरम्यान वनविभागाच्या पथकानं पंचनामा केल्यानंतर कोल्ह्यांच्या कळपानं हल्ला केल्याचा संशय आहे. लिंगनूर दुमाला इथल्या सचिन आप्पाजी शेट्टे यांच्या शेतात बकरी बसवली होती. कागलमधील सुखदेव शेळके, बाजीराव रानगे आणि गणू पाचगावे या मेंढपाळांची बकरी गेल्या 4 दिवसापासून शेतात आहेत. शुक्रवारी रात्री अज्ञात वन्य प्राण्यानं बकऱ्यांवर हल्ला केला. त्यामध्ये 12 कोकरांचा मृत्यू झाला असून 7पेक्षा अधिक कोकरं गंभीर जखमी झाली आहेत, तर 4 कोकरं गायब आहेत. त्यातून तिघा मेंढपाळांचं सुमारे 2 लाखाहून अधिक नुकसान झालंय. मेंढपाळांनी माहिती दिल्यानंतर वनपाल राकेश शेवडे, वनरक्षक ओंकार भोसले, वनसेवक बाबासोद जगदाळे, अमोल चव्हाण, विनायक माळी यांनी घटनास्थळी पाहणी केली आणि पंचनामा केला. कोल्ह्यांच्या कळपानं हल्ला केल्याचा संशय असून त्याचा शोध घेण्यासाठी आता बकऱ्यांच्या कळपावर ट्रॅप कॅमेरा बसवण्यात आलाय.